नमस्कार. आपल्या सगळ्याला कल्पना आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहोळ तालुका, माढा तालुका, करमाळा तालुका, दक्षिण सोलापूर, अक्कल अक्कलकोट आणि उत्तर सोलापूरचा काही भाग या ठिकाणी प्रचंड मोठा महापूर येऊन सीना नदी असेल, भोगावती नदी असेल, या सगळ्या नदीच्या जवळ असणाऱ्या गावांमध्ये सगळी गावच्या गावं पाण्याखाली गेली. काही गावं पूर्णतः पाण्याखाली गेली, काही गावं अंशतः पाण्याखाली गेली. लोकांचं घराचं आणि शेतीचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं, जनावरं त्यामध्ये वाहून गेली आणि या सगळ्या कठीण प्रसंगाला, आसमानी संकटाला सामोरं जात असताना प्रशासनानं देखील प्रचंड ताकदीनं लोकांना याच्यातून दिलासा देण्याच्या दृष्टीनं काम सुरू केलेलं आहे. परंतु यामध्ये ग्राम पातळीवर तलाठी असेल, ग्रामसेवक असेल किंवा कृषी विभागाचे कर्मचारी असतील, यांच्याकडं स्थानिक पातळीवर पंचनामे करण्याचे निर्देश आहेत. या निर्देशाचं पालन करत असताना पुन्हा प्रशासकीय पद्धतीनं काम त्या ठिकाणी सुरू आहे. ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, अशा पूर्ण संसार ज्याचा मोडलेला आहे, घरातलं सामान साहित्य ज्याचं वाहून गेलेलं आहे, त्यांना पंचनाम्याकरता कागदपत्रांची मागणी करणं म्हणजे हास्यास्पद आहे. त्याच्या घरातलं सगळंच सामान जर वाहून गेलं असेल तर तो कागदपत्र कसे राहतील त्यामध्ये? त्यामुळं जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवसाहेब, जिल्हाधिकारी, त्याचबरोबर कृषी विभागाचे अधिकारी आणि तालुका स्तरावरचे तहसीलदार असतील किंवा इतर जे पंचनामे करण्याच्या संबंधित असलेले जे प्रशासनाचे अधिकारी आहेत, या सगळ्यांना मी स्वतः आणि मोहोळचे आमदार माननीय राजू खरे यांनी त्यांच्याशी चर्चा केली आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी पंचनामे करत असताना कागदपत्रांचा आग्रह धरू नये. वास्तविक प्रत्येक घराचं, प्रत्येक कुटुंबाचं रेकॉर्ड हे आपल्या ग्रामपंचायतीमध्ये असतं, आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये असतं, आपल्या अंगणवाड्यांच्या मध्ये असतं, आपल्या आशा सेविकांकडे असतं. त्याचबरोबर जनावरांच्या संदर्भातलं रेकॉर्ड जे आहे ते आपल्या पशुवैद्यकीय विभागाकडे असतं आणि या सगळं जे रेकॉर्ड आहे ते आता कॉम्प्युटराईज असल्यामुळं ते आपल्याकडं शासकीय कार्यालयामध्ये उपलब्ध आहे. त्यामुळं कागदपत्राची आग्रह न धरता सरसकट त्या ठिकाणी ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्या संपूर्ण घरांचं, त्याचबरोबर पशुधन जे वाहून गेलेलं आहे किंवा त्या ठिकाणी जे नुकसान झालेलं आहे त्याचं, मोटरी असतील, पाईप असतील, त्याचबरोबर इतर काही सामान साहित्य शेतीशी निगडीत असेल, हे सगळे पंचनामे जे आहेत ते स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन त्या त्या ठिकाणी कागदपत्रांची मागणी न करता ते झाले पाहिजेत, अशी आम्ही मागणी सर्व प्रशासकीय वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे केलेली आहे आणि त्यांनाही ही अडचण लक्षात आलेली आहे. त्यांनी आश्वासन दिलंय की निश्चितपणे या बाबतीमध्ये परिपत्रक काढून स्थानिक स्तरावर तशा पद्धतीच्या सूचना दिल्या जातील असं सांगितलेलं आहे. त्यामुळं हा जो व्हिडिओ आहे या माध्यमातून सर्व स्तरावरच्या पंचनामे करणाऱ्या गाव पातळीवरच्या अधिकाऱ्यांनी ही बाब लक्षात घेऊन सहानुभूतीने आणि माणुसकीने पंचनामे करावेत अशी माझ्यातर्फे आणि आमदार राजू खरे यांच्यातर्फे आपल्याला विनंती आहे. धन्यवाद.